मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर विविध विकास सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी श्री अनिल सोनवणे तर व्हाईस चेअरमनपदी श्री कांतीलाल भंदुरे यांची सर्वानुमते निवड. सातपूर सोसायटीमध्ये संचालक मंडळाची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून चेअरमनपदी श्री अनिल शिवराम सोनवणे यांची निवड झाली तर व्हाईस चेअरमनपदी कांतीलाल दामोदर भंदुरे यांची निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कुणाल साळवे यांनी काम पाहिले. मावळते चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा तसेच संचालक दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, सुनील मौले, छगनराव भंदुरे, कुंदन मौले, नितीन बाळा निगळ, अमर काळे, सौ सुलोचना तिडके, सौ सत्यभामाबाई वाघ, श्रीमती शांताबाई आहेर यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचे अभिनंदन केले. यावेळी सभासद एकनाथराव तिडके, किसनराव विधाते, गणेश आहेर, दीपक मौले, गोरख काठे, प्रशांत काश्मीरे, राहुल काठे, अभिजित सोनवणे, विनोद भंदुरे, गोरख भंदुरे, सुरेश भंदुरे, हर्षल भंदुरे, ज्ञानेश्वर सोनवणे, खुशाल सोनवणे, सौ कविता सोनवणे, सौ मंदाकिनी भंदुरे, सचिव नाना कोल्हे, कर्मचारी संतोष काश्मीरे, सुदर्शन घाटोळ, दत्तू बनसोडे, दिलीप भंदुरे, गिरीश गोवर्धने आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.